अभोण्यात बुधवारी रात्री धाडसी चोरी, चार घरफोड्या आणि मोटरसायकल लंपास, एक लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल चोरीला. अभोण्यात बुधवारी मध्यरात्री धाडसी चोरीची घटना घडली. अवघ्या एका रात्री चार घरफोड्या व एक मोटरसायकल चोरीस गेल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. या चोऱ्यांमध्ये सुमारे एक लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास करण्यात आला. जनाबाई चव्हाण या घरातच झोपेत असताना चोरट्यांनी मागील बाजूने बेडरूमच्या खिडकीची गज कापून घरात प्रवेश केला. देव्हाऱ्यात ठेवलेली पाच हजार रुपये रोख रक्कम व पाच ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र असा सुमारे साठ हजारांचा ऐवज त्यांनी चोरून नेला. ललित भोये यांच्या बंद घरात कोणताही ऐवज किंवा रोख रक्कम न मिळाल्याने चोरट्यांनी घरातील सर्व वस्तूंची उलथापालथ करून नुकसान केले. हेमंत बागुल यांच्या घरातून चाळीस हजार रुपये रोख रक्कम चोरीस गेली. तसेच निवृत्त मुख्याध्यापक मोतीलाल गावित यांच्या बंद घराचे कळी कोंडके कटरने कापून घरातील पन्नास हजार रोख रक्कम चोरांनी लंपास केली. याच रात्री हरिश्चंद्र चव्हाण यांची काळ्या रंगाची Honda H F Deluxe M H शून्य नऊ डी बी सव्वीस शून्य पाच अंदाजे चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल कणसरा चौक अभोणा येथून चोरीस गेली. सुमारे तीन वर्षानंतर अभोण्यात एकाच रात्री चार घरफोड्या आणि एक दुचाकी चोरीस गेल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान नागरिकांनी पोलिसांकडे मागणी केली आहे की रात्रीची गस्त केवळ मुख्य रस्त्यांपुरती मर्यादित न ठेवता वसाहती व कॉलनी परिसरात विना सायरन नियमित फेरफटका मारावा. तसेच मोटरसायकल पेट्रोलिंग वाढवून गुटख्यांसोबत किमान एक पोलीस कर्मचारी नेमून अभोणा शहर परिसरात प्रभावी गस्त घालावी. एकीकडे अभोणा परिसरात बिबट्याची भीती कायम असतानाच आता चोरीच्या घटनांमुळे नागरिक अधिकच भयभीत झाले असून पोलिसांनी तात्काळ ठोस उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होत आहे. मुख्य संपादक खुशाल देवरे, अभोणा.
अं, कधी गावी गेले?
रिटायर रिटायर मुख्याध्यापक, आश्रमशाळा.
अं, तुम्हाला कोणी सांगितलं या संदर्भात, चोरीच्या संदर्भात?
मला अ, फोन आला एकाचा, शेजाऱ्याचा.
हम्म, हम्म.
त्याने सांगितलं तुमचं घर तोडलं. मग मी, माझा मुलगा नाशिकला राहतो, नाशिकहून त्याला पाठवलं अगोदर. म्हटलं बघ बाबा काय आहे नेमकं काय असं.
किती ऐवज गेलाय आपला मुद्देमाल?
हं?
किती ऐवज काय गेलं?
पन्नास हजार रुपये गेले माझे. आणि काय आता ते तेवढं पन्नास हजार रुपये गेले.
कॅश होती का?
हो, कॅश होते, कपाटात होते.
ठीक. नाव सांगा मावशी तुमचं.
जनाबाई हिरामन चव्हाण.
अं, कधी कळालं तुम्ही चोरी झाली इथं आपल्याकडे असं? सकाळी?
अ, सकाळी कळालं.
अं, कसे आलेत चोर इथे?
कसं?
चोर कसे आलेत म्हटलं इथे काय?
अ, खिडकीचे गज कापून आले.
आणि काय काय गेलंय तुमचं चोरीमध्ये?
आमचं पाच ग्रॅम सोनं गेलं, मणी मंगळसूत्र.
आणि कॅश?
पाच एक हजार रुपये गेले.
ठीक.